नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा ठिकाणाबद्दल माहिती पाहणार आहोत जे फक्त महाराष्ट्राचंच नाही तर संपूर्ण जगाचा अभिमान आहे. ते म्हणजे एलोरा लेणी. चौतीस लेण्यांचा हा अद्भुत समूह जवळपास दीड हजार वर्षापूर्वी डोंगर फोडून तयार केला गेला. येथील कलाकुसर, शिल्पकला आणि वास्तुकला पाहून आजही शास्त्रज्ञ, इतिहास इतिहासकार आणि पर्यटक थक्क होतात. पण हे बांधकाम इतकं नेमकं, इतकं सु सूक्ष्म कसं केलं असेल, हे रहस्य आजही अनुत्तरित आहे. एलो एलोरा लेणी महाराष्ट्रातील औरंगाबाद जिल्ह्यात वसलेली आहेत. इसवी सन सहाशे ते हजार या काळात विविध राजवंशांनी राष्ट्रकूट, चालुक्य, यादव या लेण्यांची निर्मिती केली. इथे बौद्ध, हिंदू आणि जैन या तिन्ही धर्मांची लेणी आहेत आणि हेच या ठिकाणाचं वैशिष्ट्य आहे. धार्मिक सहिष्णुतेचं आणि कलात्मक एकतेचं हे अद्वितीय उदाहरण जगात क्वचितच दिसतं. बौद्ध लेणी ह्या एक ते बारा ह्या आहेत. विशेषतः साधी वासगृह, ध्यानगृह आणि प्रार्थनागृह. प्रसिद्ध लेणी लेणी क्रमांक दहा विश्वकर्मा लेणं, ज्याला सुतार म्हणून ओळखलं जातं. यात प्रचंड बुद्धमूर्ती आहे आणि पाषाणातून केलेली लाकडी छतासारखी कोरीव रचना डोळ्याचं पारणं फेडते. हिंदू लेणी तेरा ते एकोणतीस. मुख्य आकर्षण लेणी क्रमांक सोळा कैलास मंदिर. हे संपूर्ण मंदिर एकाच डोंगरातून वरून खाली कोरलं गेलं आहे. सुमारे चार लाख टन दगड हटवून हे बांधकाम करण्यात आलं आणि आजही त्याची नेमकी पद्धत एक कोडच आहे. इतर लेण्यात शिव, विष्णू, पार्वती, रावण, दुर्गा यासारख्या अनेक देवदेवतांची अप्रतिम शिल्प आहेत. जैन लेणी तीस ते चौतीस लहान परंतु अत्यंत सूक्ष्म कोरीव कामासाठी प्रसिद्ध. लेणी क्रमांक बत्तीस इंद्रसभा ही जैन धर्मातील सर्वात सुंदर गुहा मानली जाते. आजच्या आधुनिक यंत्राशिवाय या त्या काळातील कारागिरांनी एवढं भव्य काम केलं हे खरंच अविश्वसनीय आहे. दगडावर केलेली सममिती, संतुलन आणि तपशील आजच्या थ्री डी प्रिंटिंगलाही लाजवेल असं आहे. इतिहासकारांचं मत आहे की कामासाठी हजारो कारागीर, शिल्पकार आणि अभियंते शंभर वर्षांहून अधिक काळ कार्यरत होते. एलोरा लेणी युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये समाविष्ट आहेत. दरवर्षी लाखो पर्यटक भारतातून आणि परदेशातून येथे भेट देतात. परंतु इतक्या मोठ्या प्रमाणात असलेली ही अमूल्य वारसा संपत्ती जपणं ही आपली सामूहिक जबाबदारी आहे.
मित्रांनो, एलोरा लेणी ही फक्त दगडांची रचना नाही, तर ती आपल्या पूर्वजांच्या बुद्धीचं, कलेचं आणि चिकाटीचं जिवंत उदाहरण आहे. पुढच्या वेळी तुम्ही औरंगाबादला गेलात तर नक्की या अद्भुत ठिकाणी भेट द्या आणि त्याचा इतिहास अनुभवून या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.